जत जिल्हा सांगली येथे नव्याने सुरू झालेल्या शिवराज मोटर्स या इलेक्ट्रॉनिक बाईक शोरूमचे माजी आमदार विक्रम सावंत व माजी आमदार विलासराव जगताप यांच्या शुभहस्ते उद्घाटन. जत येथे नव्यानेच वळसंग रोड येथे सुरू झालेल्या शिवराज मोटर्स या मनसा कंपनीच्या इलेक्ट्रॉनिक बाईक शोरूमचे उद्घाटन जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप व माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी या शोरूमच्या उद्घाटन समारंभासाठी मार्केट कमिटीचे सभापती माननीय नाना शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय संजीवकुमार सावंत, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जत तालुका अध्यक्ष संग्राम जगताप, मार्केट कमिटीचे पदाधिकारी माननीय सोमलिंग चौधरी, चंद्रकांत गुड्डोडगी, चेअरमन माननीय संजीवकुमार बबन सावंत, चेअरमन बनाळी सर्वसेवा सोसायटी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. तर या कार्यक्रमासाठी खास करून आचकनळीचे युवा नेते माननीय प्रमोद सावंत यांच्यासह अनेक पदाधिकारी या कार्यक्रमासाठी खास उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक व स्वागत शोरूमचे मालक माननीय राहुल सावंत व प्रमोद साळुंके यांनी केले व सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला.
नमस्कार, मी राहुल सावंत, शिवराज मोटर्स जत या ठिकाणी आम्ही नव्याने चालू केलेले शिवराज मोटर्स जत इलेक्ट्रिक बाईकचा आम्ही परवाच उद्घाटनाचा कार्यक्रम घेतलेला आहे या ठिकाणी 8 तारखेला. तर आपल्याकडे मनसा कंपनीच्या 8 प्रकारच्या गाड्या आहेत. त्यामध्ये आपल्याकडं मनसामध्ये आर्या, आर्या प्लस, मिंडा, त्यामध्ये आपल्याकडं विस्पा प्रो, लोडर, परत आपल्याकडे थ्री व्हीलरसाठी पण आपण त्याच्यावर जे अनुदान आहे. तसेच आपल्याकडं वॉरंटीमध्ये म्हटलं तर आपल्याला 3 वर्षाची वॉरंटी आपण दिलेली आहे. त्यामध्ये आपल्याकडं लीड ॲसिडच्या आणि लिथियमच्या बॅटऱ्या पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. सर्व्हिस याच ठिकाणी आपण देणार आहे. तर रिझनेबल रेट पण आपण देणार आहे. त्याबरोबर त्याचं जी रेट आपल्याकडे स्टार्टिंग प्राईस जर म्हटलं तर 45,000पासून आपल्याकडे स्टार्ट आहे. 45,000पासून आपल्याकडे 90,000 ते 1 लाखापर्यंत गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये आपण 110, 120पर्यंत आपण स्पीड आपण जाते गाड्या आपली टोटल.
समाधानकारक रेट आपण 100% कस्टमरला आणि सर्व्हिस महत्त्वाचा विषय म्हणजे देण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. इलेक्ट्रॉनिक जर आपण इलेक्ट्रिक जर बाईक जर आपण वापरल्या तर लोकांचा फायदा म्हटलं तर त्यांचे जे पैसे जे आहेत ते टोटल वाचणार आहेत. रोजचा जर 100 रुपयांनी जर खर्च बघितला तर 3000 रुपये महिन्याचं जाणार आहे. वर्षात जर काढलं तर 36,000 रुपये जाणार आहे. तसं जर 3 वर्षांनी जर बघितलं, एक वर्षाची आपण गॅरंटी देतोयच, आणि एक वर्षापेक्षा जर जास्त 100% चालणारच आहे ते. 3 वर्ष 2 वर्ष जरी चाललं तरी पण टोटल जर बॅटरी परत खराब झाली म्हटलं तर 12 ते 13 हजारमध्ये बॅटरी पूर्ण मिळून जाणार आहेत, 5 बॅटऱ्या 60 वॅटमध्ये. तर काही प्रॉब्लेम होणार नाही तसा लोकांना. 100% शाळेच्या मुलांना याचा फायदा होणारच आहे. आणि शाळेचे मुलं जर आपल्याकडे कोण घेणार असतील शाळेसाठी तर आपण ॲडिशनल डिस्काउंट पण त्यांना आपण देणार आहे. 100% शाळेसाठी आपण सहकार्य करणारच आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.